पारायण करतो की नाही? महाभारताचं, रामायणाचं पारायण होतं, पांडव प्रतापाचं पारायण होतं, प्रवचन होतं, होतं की नाही आपल्या गावामध्ये? तर प्रवचनकार पण सगळे ज्ञानेश्वरीवर बोलतात. तर हे सगळं साधू संतांनी अगोदरच लिहून ठेवलेलं आहे, ते काही नवीन कोणीही सांगत नाही. पण बघा, आपण सगळेजण पारायण करतो, जप तप करतो, उपवास करतो, पण त्याचा मेन अर्थ काय आहे ते सांगितलेला त्याच्याकडे मात्र आपलं कुणाचंही लक्ष नसतंय. ज्ञानेश्वरांनी एवढ्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे की एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी याचा अर्थ काय, तर त्या ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेल्या ह्या अख्ख्या ज्ञानेश्वरीचं आचरण, आपण संसारिक माणसं आहोत, आपल्याला संसारात जगत असताना त्याचं संपूर्ण आपल्या वागण्यामध्ये त्याला आपल्या आचरणात आणता येत नाही, पण कमीत कमी एका ओवीप्रमाणे तरी आपलं आचरण आपण ठेवावं असं माऊलींचं म्हणणं होतं आणि त्यांनी त्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे. पण आपण असं किती जण वागतो, भजन करतो, प्रवचन करतो, कीर्तन.